अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक सहा मध्ये ताठेमाळा या ठिकाणी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ तसेच येथील नागरिकांना ताठेमाळा या ठिकाणी खासदार सुजय विखे यांच्या वतीने बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन समारोह निमित्त नागरिकांना हरभरा डाळ आणि साखरेचा वाटप करण्यात आला यावेळी कार्यक्रम स्थळी खासदार सुजय विखे यांचे वाजत गाजत जेसीपीतून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले बावीस तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये ज्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली जाईल त्या दिवशी आपल्या या प्रभागामधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्रीरामाला नैवेद्य म्हणून दोन डाळीचे लाडू आपण तयार करायचे आहेत आणि प्रत्येक घरातून ते लाडू तयार करून आपल्या या ताटेमाळ्यातल्या असलेल्या मारुती मंदिराला नैवेद्य दाखवायचं आहे यासाठी हे साखर वाटप आणि दाळवाटप आहे अजून आपल्याला बारा दिवस जायचे सगळी साखर पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपूर्ण नका सगळ्यांच्या याद्या माझ्याकडे आल्यात जे जे लोक साखर घेऊन जाणार आहेत तुमचे कुपणाचे फोटो माझ्याकडे आले ते सगळ्यांची यादी तयार करून सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत मी एकवीस तारखेला संध्याकाळी माझी यंत्रणा प्रत्येक घरात पाठवून दोन लाडू मोजणार आहे लक्षात घ्या तुम्हाला वाटत असेल की हे काय पाहणार नाही अशी काही परिस्थिती नाही ज्या लोकांनी लाडू केले त्यांना काही म्हणणार नाही ज्या लोकांनी नाही केले त्यांची यादी तयार करायची यादी तयार झाल्यावर मी आणि आभागाकर आणि बाबासाहेब आम्ही अयोध्येला जाऊ अयोध्या गेल्यावर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये मध्ये यादी टाकायची त्यांना मी सांगणार की हे राम हे ते प्रभात क्रमांक सहा चे हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळे दिले साखर दिली पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी दोन लाडू झाले नाही तू यांचा बंदोबस्त तुझ्या स्तरावर करून टाक तर त्यामुळे तुम्ही विचार करा आणि काम होतात काम झालेत कोण काय आरोप करतं प्रत्यारोप करतं याच्याशी मला काही घेणार नाही मी ते मोजत पण नाही परमेश्वरांनी ताज्या आम्हाला आमच्या कुटुंबाला एक वरदान असं दिलंय आणि ते मी व्यक्तिगत अनुभवतो की जेवढा मी खर्च करेन तेवढं माझं बरं जात काय असं पन्नास वर्ष झाले पन्नास वर्षामध्ये पन्ना किती निवडणुका किती कामं किती सार्वजनिक कामं पण कधी आपलं मालच संपलं नाही आणि असं नाही की आपण साठून ठेवलं आहे लोकांना देत गेलो हे जनतेचे आशीर्वाद आहेत की आम्हाला परत तुमच्या रूपी आशीर्वादामध्ये आमचं घर चालतं त्यामुळे अजिबात काळजी करायचं काही कारण नाही हे साहित्य तुमचंच आहे तुमच्यासाठी आहे आता महिलांचं माझ्यावर फार श्रद्धा आहे एक माझी भगिनी होती ती माझ्याकडे ती म्हटली मी तुमची बहीण आहे मला एक प्रश्न विचारायचा आहे म्हटलं बोल ती म्हटलं तर मी तुझ्या बहिणीसारखी असल्यामुळे तुम्हाला साखर दिली डाळ दिली पण तुपाचं काय करणार आहे ते दिनी, दिनी। कर सांग तर ज्या ज्या लोकांना तुपाची अडचण असेल तुम्हाला मी पत्ता सांगतो हे ताई बाबासाहेब वाकळे आणि आबायागरकर आणि जाधव यांच्या घरी जाऊन तू गोळा करायचं त्यांना तू कल्प सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार शांततेत या स्टेजच्या पाठी पुढे गाडी या स्टेजच्या पाठीमध्ये गाड्या तीन गाड्या महिलांसाठी एक गाडी पुरुषांसाठी गाड्या किती वाजले पाहुणे सहा वाजून चव्वेचाळीस मिनिट घड्याळ्यात पहा सात वाजेपर्यंत एकही माणूस दिसणार नाही एवढं निवेदन आमचं चांगलं आहे सात वाजेपर्यंत तर शांततेत जा आता उठा आणि रांगेला लागा धन्यवाद